नवउद्योजकांसाठी डॉ.प्रमोद चौधरी यांचं पुस्तक प्रेरक ठरेल-मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. डॉ.प्रमोद चौधरी लिखित पैल तीरावरून तर असं झालं या पुस्तकाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन. भारताची भविष्यातील वाटचाल आणि कार्बनचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी आवश्यक वाटचालींचा रोडमॅप डॉ.प्रमोद चौधरी यांच्या पुस्तकातून मांडण्यात आला आहे. पुस्तकात मांडण्यात आलेले त्यांचे विचार आणि अनुभवांच्या बोलामुळे नवउद्योजकांना आणि देशासाठी काही करण्याची उर्मी असणाऱ्यांना प्रेरणा मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. डॉ.प्रमोद चौधरी यांच्या उद्योजकीय प्रवासावर आधारित पैल तीरावरून तर असं झालं या पुस्तकाचं मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे आयोजित या कार्यक्रमाला राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, प्राज इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आणि पुस्तकाचे लेखक डॉ.प्रमोद चौधरी, भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, प्रकाशक विकास सोनी, अतुल मुळे आदी उपस्थित होते. प्रमोद चौधरी यांच्यासारख्या नाविन्याचा ध्यास असणाऱ्या संशोधकांच्या पुस्तकाचं प्रकाशन करताना आनंद होत असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, पुस्तकाचे सिंहावलोकन करताना त्यांचे जीवन आणि संघर्षासोबत पुढच्या पिढीसाठी त्यांनी मांडलेले विचार महत्वाचे वाटतात. एखाद्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व त्यांच्या विचारातून लक्षात येते. पुस्तकातून डॉ.चौधरी यांच्या जगण्यातील मूल्ये कळतात. त्यांनी कठीण परिस्थितीतून मिळवलेले यश लक्षात येते. गुणवत्ता, तंत्रज्ञान, विश्वास आणि प्रामाणिकपणाच्या बळावर त्यांनी उद्योग क्षेत्रात यश संपादन केले आहे. पुस्तकातून 2009 ते 2014 या संघर्ष काळातील उद्योगाची स्थिती मांडण्यात आली आहे. इथेनॉलच्या संदर्भात तत्कालीन प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी असताना अनुकूल निर्णय घेण्यात आला. त्यानंतरच्या काळात आलेल्या संकटावर डॉ.चौधरी यांनी नवे उपाय शोधून योजून यशस्वीपणे मात केली. 2014मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या काळात इथेनॉलबाबत अनुकूल धोरण लागू करण्यात आले. हे धोरण प्रभावी लागू करण्यासाठी डॉ.चौधरी यांच्या सूचनेनुसार त्यात आणखी चांगले बदल करण्यात आले आणि त्यातून 20 टक्क्यांपर्यंत इथेनॉलचे संमिश्रण करण्याचा निर्णय घेण्यात आला. यातून एक प्रकारे 1 लाख कोटीपेक्षा अधिकचे परकीय चलन वाचवू शकत आहोत. या आत्मनिर्भरतेच्या स्वप्नाला तंत्रज्ञान आणि सहकार्य प्राजने पुरवले आहे, अशा शब्दात श्री फडणवीस यांनी डॉ.चौधरी यांच्या कार्याचा गौरव केला. पुढे ते म्हणाले, 2G इथेनॉलमुळे कृषी क्रांती शक्य झाली आणि शेतकऱ्यांची सबलीकरणाकडे वेगाने वाटचाल सुरू झाली आहे. साखर उद्योगासमोर आलेल्या अडचणी सोडवण्यासाठी नवे तंत्रज्ञान देण्याचं कार्य आणि साखर कारखानदारी पुढे नेण्याचं प्रयोजन नेण्यामागे प्राजचे प्रयत्न आहेत. साखर उद्योगावर आधारित लाखो शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी उपपदार्थ निर्मिती महत्वाची ठरली आहे. तर प्राजच्या माध्यमातून उपपदार्थांची अर्थव्यवस्था उभी राहिली. स्वच्छ विमान इंधन निर्मितीतही प्राजने मौलिक योगदान दिले आहे. डॉ.चौधरी यांच्या प्रयत्नामुळे सीबीजीचे धोरण ठरवण्यास मदत झाली. त्यातून नवीन अर्थव्यवस्था निर्माण होताना दिसत आहे.
लेखक डॉक्टर चौधरी यांनी पुस्तकाविषयी माहिती दिली. ते म्हणाले, गेल्या काही वर्षात देशात जैव इंधनाच्या विकासाला गती मिळाली आहे. या विकासाचा ध्यास घेऊन केलेल्या प्रयत्नांची माहिती पुस्तकात देण्यात आली आहे. यापुढील टप्प्यात जैव इंधनाचा अधिक उपयोग व्हावा यासाठी प्रयत्न करायचे आहे. शासनाकडून या दिशेने प्रयत्न होत आहेत. यामुळे कार्बनचे प्रमाण कमी करून पर्यावरणाला खूप मोठा फायदा होणार आहे. एनर्जी ट्रान्झिशनसाठी प्राजतर्फे प्रयत्न करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर सौ सोने यांनीही यावेळी विचार व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.